पुण्यात सायबर चोरट्यांनी एका ब्याऐंशी वर्षाच्या ज्येष्ठ नागरिकाला तब्बल दहा कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपयांनी गंडा घातलाय. हा ज्येष्ठ नागरिक पुण्यातीलच उच्चभ्रू अशा भांडारकर रस्ता परिसरात राहणार राहण्यासाठी आहे. खरं तर देशभरात गाजणाऱ्या मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात तुमचं नाव आहे आणि त्या प्रकरणात तुम्हाला अटक होऊ शकते अशी धमकी या सायबर चोरट्यांनी या ज्येष्ठ नागरिकाला दिली. त्याला डिजिटल अरेस्ट केलं. एक नाही, दोन नाही, तर तब्बल नऊ दिवस या ज्येष्ठ नागरिकाला डिजिटल अरेस्टमध्ये ठेवण्यात आलं होतं आणि त्यानंतर अटक करण्याची भीती दाखवून त्याच्या बँक अकाउंटमधील तब्बल दहा कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपये काढून घेण्यात आले. माझ्यासोबत पुणे सायबर विभागाचे क्राईम डीसीपी विवेक मासाळ सर आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. हा गुन्हा सर नेमका कसा झाला आणि या ज्येष्ठ नागरिकांना स्वतःच्या बँक खात्यातले दहा कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपये सहजपणे काढून या सायबर चोरट्यांना कशी दिले?
अ, सदर ज्येष्ठ नागरिक हे आपल्या घरी असताना दिनांक अठरा जानेवारी रोजी त्यांना अ, फोन कॉल आले. त्याच्यामध्ये असं सांगण्यात आलं होतं की आम्ही ट्रायचे ऑफिसर्स बोलत आहोत आणि तुमचा नंबर आम्हाला व्हेरीफाय करणं आहे. आणि त्याचबरोबर त्यांना हेही सांगण्यात आलं की आपला आधार कार्डचा वापर करून कॅनरा बँकेमध्ये अ, कॅनरा बँकेमध्ये खातं उघडण्यात आलेलं आहे. आणि पुढं अ, त्यांना असंही सांगण्यात आलं की जे आपण अ, तुमचं आधार कार्ड वापरून जे कॅनरा बँकेमध्ये खातं उघडण्यात आलेलं आहे ते अ, त्याचा अ, जवळपास चोवीस गुन्ह्यांशी संबंध आहे आणि अ, त्याच्यामुळं आपली चौकशी करणं आवश्यक आहे, अशा प्रकारे त्यांना सांगण्यात आलं.
ओके, परंतु सर या ज्येष्ठ नागरिकाच्या अकाउंटमध्ये म्हणजे इतके सारे पैसे आहेत हे त्या सायबर चोरट्यांना कसं कळलं आणि हे पैसे त्याने द्यावेत यासाठी त्यांनी काय केलं, कशा प्रकारे भीती घातली?
अ, तसं पाहिलं असता अ, जेव्हा अ, सदर ज्येष्ठ नागरिक यांना अ, फो-, फोनवरून सांगण्यात आलं की आपलं अ, खातं जे आहे ते गुन्ह्याच्या ह्याच्यामध्ये समावेश आहे, तर तुमची सी-, अ, चौकशी आम्ही करत आहोत आणि त्यानंतर त्यांना व्हिडिओ कॉलिंगवर घेण्यात आले आणि सी बी आयचं, सी बी आयचे अधिकारी आहे असं भासवण्यात आलं. आणि त्याचबरोबर त्यांना हेही सांगण्यात आलं की तुम्हाला कोर्टामध्ये हजर अ, करत आहोत, त्याचबरोबर आपण ॲफिडेव्हिट पण तुम्हाला द्यावं लागेल, या गुन्ह्यात आमचा काही एक संबंध नाही, अशा प्रकारे. आणि अशा प्रकारे एक वेगळं चित्र त्यांच्यासमोर अ, तयार करून अ, या प्रकारे त्यांची अ, फसवणूक करण्यात आलेली आहे. यामध्ये पुढं त्यांना अ, त्यांच्या प्रॉपर्टीजबद्दलची देखील माहिती त्यांच्याकडून घेण्यात आली आणि अशा प्रकारे मग त्यांचे जे काही शेअर्स त्यांच्याकडं होते ते विक्री करण्यास भाग पाडलं आणि त्यातून जी काही रक्कम येते ती अ, वेगवेगळ्या अकाउंट्सवर ट्रान्सफर करण्यासाठी देखील सांगण्यात आलं.
या प्रकरणात खरं तर सीबीआय अधिकारी असल्याचं त्यांनी भासवलं आणि या ज्येष्ठ नागरिकाची व्हर्च्युअल कोर्टासमोर देखील हजेरी लावण्यात आली असं म्हणायचं.
हा, त्याप्रमाणे एक चित्र तयार करून भासवण्यात आलं त्यांना की तुम्हाला कोर्टासमोर हजर करण्यात आलेलं आहे, तुम्ही कोर्टासमोर आहात, अशा प्रकारे एक चित्र त्यांच्यासमोर उभं करण्यात आलं होतं.
ओके, तर सर या जवळपास तेवीस जानेवारी ते एकतीस जानेवारी या कालावधीत हा संपूर्ण प्रकार घडला आणि विशेष म्हणजे या नऊ दिवसा नऊ नऊ दिवसांच्या कालावधीत एकदाही या डिजिटल सायबर चोरट्यांनी एकदाही सुरू असलेला व्हिडिओ कॉल जो आहे तो बंद केला नव्हता. सर, या मधल्या काळामध्ये या ज्येष्ठ नागरिकांना एकदाही संशय आला नाही की हे सगळं चुकीचं आहे किंवा त्याने इतर कुणाशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केलाय?
त्यांना तशा प्रकारे एक भीती दाखवण्यात आली की जर तुम्ही तुम्ही सातत्याने निगराणीखाली आहात आणि तुम्ही जर कुणाला कळवलं तर तुम्हाला किंवा तुमच्या इतर नातेवाईकांना आम्ही अटक करू, अशा प्रकारे एक भीतीचं वातावरण त्यांच्या मनामध्ये असल्यामुळं पुढं मग त्यांनी कुणालाही त्या प्रकारे सांगितलं नाही.
ओके, खरं तर हा संपूर्ण प्रकार घडला तेव्हा हा ज्येष्ठ नागरिक घरामध्ये एकटाच होता, किंबहुना हा ज्येष्ठ नागरिक घरामध्ये एकटाच राहतो आणि नेमकं हेच हेरून या सायबर या सायबर चोरट्यांनी हा संपूर्ण प्रकार केला. सर, हा प्रकार उघडकीस कसा आला? पोलिसांमध्ये तक्रार देण्यासाठी हे ज्येष्ठ नागरिक केव्हा आले आणि त्यांना कसं माहीत झालं की आपली फसवणूक झाली?
एकतीस जानेवारी रोजी त्यांचे सगळे जे काही पैसे त्यांच्याकडे होते ते ट्रान्सफर झाल्यानंतर मग आम्ही या तुम्ही पाठवलेल्या रकमेचं पूर्ण व्हेरिफिकेशन करू आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला ते पैसे परत वळवून तुमच्या खात्यात परत मिळतील असं त्यांना सांगण्यात आलं होतं. आणि त्यानंतर मग त्यांची डिजिटल अरेस्टमधून त्यांना मोकळं करण्यात आलं. मग त्यांनी हा प्रकार त्यांच्या नातलगांना सांगितल्यानंतर मग हा पुढे गुन्ह्याचा प्रकार उघडकीला आलेला आहे.
सर, या प्रकरणात आता गुन्हा दाखल झालेला आहे. पोलिसांनी काय या संपूर्ण प्रकरणात कारवाई केली आहे? त्यातले आरोपी कोण आहे? हे पैसे नेमके कुठल्या खात्यात गेले याची काही माहिती समोर आली का? पोलिसांची कारवाई कशी सुरू आहे?
या ज्येष्ठ नागरिक यांच्या खात्यातून जवळपास पहिल्या लेअरमध्ये सात खात्यांमध्ये पैसे गेल्याचं दिसून आलेलं आहे आणि त्यांची चौकशी चालू आहे. त्या सर्व खाती आहेत ती वेगवेगळ्या राज्यांमधली आहेत आणि त्यांचे के वाय सी डिटेल्स आणि इतर तपास चौकशी चालू आहे.
सर, मागील काही दिवसापासून असे प्रकार सातत्यानं होताना दिसत आहेत. तुम्ही काय आवाहन कराल, नागरिकांनी अशा प्रकारे फसवणूक टाळण्यासाठी कशा प्रकारे खबरदारी घेतली पाहिजे?
आता बऱ्याचदा आपल्याला अनोळखी व्यक्ती कॉल करतात, कोणी शासकीय अधिकारी आहे असं सांगतात, कोणी पोलीस आहे असं सांगतात, कोणी ट्रायचे अधिकारी असं सांगतात आणि बोलण्यामध्ये गुंतवतात. तुमचा फाईन, आर टी ओचा फाईन बाकी राहिलेला आहे किंवा तुमचं गॅस कनेक्शन तोडण्यात येणार आहे किंवा तुमचा फोन दोन तासामध्ये कट होणार आहे, अशा प्रकारे एक बतावणी केली जाते आणि समोरच्या व्यक्तीला बोलण्यात गुंतवलं जातं. त्याचबरोबर आता नवीन ए पी के फाईल्स देखील आता आपल्या सो सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवर पाठवल्या जातात आणि त्या जर डाउनलोड केल्यानंतर त्यांना ॲक्सेस पण पूर्णपणे फ्रॉडस्टर्सला गेलेला दिसून येत आहे. तर हे शेअर ट्रेडिंग च्या माध्यमातून तुम्हाला महिन्याभरात दुप्पट पैसे कमवायचं साधन आम्ही क- करून करून देत आहोत. अशा प्रकारे वेगवेगळ्या भूलथापा अ, दिल्या जातात आणि अ, याच्यामध्ये निष्पाप नागरिक हे अ, फसवणुकीला बळी पडत आहेत असं दिसून येत आहे.
ओके, तर आपण पाहू शकता पुण्यातील हे जे ज्येष्ठ नागरिक आहेत मागील काही वर्षापासून एकटेच राहतात. वरिष्ठ पदावरून ते सेवानिवृत्त झालेले आहेत आणि त्यांच्यासोबत असा प्रकार घडलाय ज्याच्यामध्ये त्यांना तब्बल दहा कोटी पंच्याहत्तर लाख रुपये गमवावे लागले. या प्रकरणी पुणे पोलिसात गुन्हा दाखल झाला असून पोलीस अधिक तपास करत आहेत. पुण्याहून किरण शिंदे, Lokmat व्हिडिओ.